वक्फ दुरुस्ती विधेयक संसदेत मंजूर केल्यानंतर यावर खासदार उदयनराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे वक्फ दुरुस्ती विधेयक हे मंजूर होणे गरजेचे होते हा दुरुस्ती विधेयकाचा फायदा हा गरीब मुस्लिम समाजाला मोठ्या प्रमाणावर होणार आहे शासनाच्या तसेच वैयक्तिक जमिनी या वक्फ बोर्डाने बळकवल्या होत्या त्या कायद्यातील काही तरतुदींमुळे शासनाकडे दाद मागण्याऐवजी या वक्फ बोर्डाकडे जावं लागायचं त्यामुळे या कायद्यात सुधारणा झाल्याने त्याचा फायदा होणार आहे असं असं मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे तुझ्या आय टी आय टी काय करतोय वक्फ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा विस्तृत चर्चा अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पाहुणे तीन तीन सव्वा तीन वाजले पाठी त्यामुळे प्रत्येक वेगवेगळ्या वेग पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते जे खासदार होते या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं अत्यंत स्वागतार्य असं हा जो काय कायदा जो बनवण्यात आला अत्यंत स्वागतार्थ ह्याच्याकरता की त्या आज बाकी तर सोडूनच द्या पण एक खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातले जे बांधव आहेत ते त्यांचा जे गरीब आहे आर्थिकदृष्ट्या सदन नाही आहे आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे फक्त बोर्डच्या ज्या जमिनी आहे त्या लाखो लाखो एकर आहे पण त्याचं युटिलायझेशन होतं ते युटिलायझेशन हे ह्या हे जे दुर्लक्षित जो मुस्लिम समाज आहे त्यांच्याकरता व्हावं हे त्याच्यामाग ह्या संपूर्ण हा जो कायदा आमच्या <coughs> किंवा त्या बदल करण्याचं जे निर्णय घेण्यात आला ते त्याच्यामागची जी भावना आहे आणि ते आता असं इतर ठिकाणी ज्या त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जो कलेक्टर असतो त्याच्या जमिनीचं जमीन म्हणलं की कलेक्टरचं अंडर सगळं येतं आणि बऱ्याचशा जमिनी ज्या आहेत त्या शासनाच्या आहेत प्रायव्हेट तर आहेतच बघतो पण शासनाच्या ज्या प्रायव्हेट आहेत त्याचासुद्धा न्यायनिवाडा कुठं समजा करायचं झालं त्याच्या अगोदर वफ बोर्ड ठरवलं पण बोर्ड म्हणजे मग त्याच्यात पार्शलिटी आली किंवा कोण ओळखीचं असेल तरच आता इथं कसं असणार आहे की गव्हर्नमेंटचे जे नेमलेले अधिकारी असते सर ते त्यात त्यांना न्याय देण्याचं काम करणार आणि ज्या काय शासनाच्या जमिनी आहेत या बफ बोर्डाकडे त्यासुद्धा त्याच्यावरती ते काय कोण काढून घेण्याचं भाग नाही पण निश्चितपणे त्या कशा बफ बोड कशा आल्या आपल्याला माहिती आहे की त्याच्यात अनेक गैरव्यवहारसोबत झालेले ते सुद्धा नियमित करण्यात म्हणजे नियमित करायला हवे कारण ताबा म्हणतो ना आपण एखाद्या जमिनीचा ताबा घेतल्यानंतर आपण जातो कोणाकडे शासनाकडे जातो ना फक्त वक्फ बोलतो होतं म्हणजे ते ते म्हणेल ते काय तसं नाही झालं ना आपण लोकशाहीमध्ये राहतो लोकशाहीमध्ये हे लोक आपण सर्व जेव्हा लोकशाही मान्य करतो लोकशाही पद्धतीने होऊ आहे ना आणि त्यात असं वेगळं काय कोणी करत जमिनी काढून घेणार आहे असं आणि मुस्लिम समाजाचे जे काय त्यांचे रीती रिवाज असतील किंवा मस्जिदीमधलं पूजा अर्जसाठी ह्याचा काहीही ते मात्र सं संबंध नाही तिथले त्यांचे जे धार्मिक धर्मगुरू आहेत मौलाना असते तेच ते बघणार ना जसं इतर जातीधर्मातले लोक असतात पुजारी असतात तसं ते बघतात वेगवेगळ्या जाती त्याच्यात कुठं कोणाचा हस्तक्षेप नाही हस्तक्षेप एवढंच आहे बऱ्याच ठिकाणी असं ते आढळून आलं आहे की वक बोर्डरच्या जमिनी ज्या आहेत त्या परस्पर तिथं प्रायव्हेट बिल्डरला देण्यात आलेले आहे त्याचे आणि त्याचा फायदा त्या समाजाला व्हायला पाहिजे तर झाला नाही होणं गरजेचं आहे याकरता आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका